आपल्या आगरी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज किचनमध्ये बनत आहे चिकन. त्यासाठी लागणारं साहित्य: एक कांदा, एक बटाटा, 2 टोमॅटो आणि हे आपल्याला भाजून वापरायचं आहे. एक कांदा, आलं, लसूण, खोबरं आणि मिरची. आता आपल्याला खोबरं गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आपण थोडंसं तेल टाकूया कढईत कांदा भाजायसाठी आणि गोल्डन रंग येईपर्यंत आपण भाजून घेऊया त्याला. आता आपला हा कांदा भाजून झाला आहे, आपण काढून घेऊया तो. आता आपला हा लसूण आणि मिरची तयार आहे. आता आपलं हे वाटण भाजून थंड झालंय, ते आता आपण वाटून घेऊया. आधी आपण नुसतं खोबरं वाटून घेऊया सुकं. हे आपण खोबरं सुकं वाटून घेतलंय. आता आपण हे सगळं आपलं राहिलेलं वाटण वाटून घेऊया. त्याच्यात कांदा, आलं, मिरची आणि लसूण एवढं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे चिकन धुवून घेऊया नळाखाली. आता आपण हे चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता आपण भाजीला सुरुवात करूया. काही लोक कसं चिकन शिजवून घेतात पाण्यामध्ये, पण आपण पाण्यामध्ये नाही शिजवणार. आपण डायरेक्ट कांद्यावर, एका कांद्यावर तेलात फिरवणार आहे आणि शिजवून घेणार आहे. आता ह्या कांद्यातच आपण हा दरदरीत कुटलेला गरम मसाला आहे जाडसर असा, तो टाकून घेणार आहे. तुम्हाला ह्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मी पुढच्या वेळेस देईन. आता आपलं हे 1 किलो चिकन आहे, आपण ते ह्याच्यात टाकायचंय.
आता आपण हे मिक्स केलं आहे. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि त्यात थोडंसं पाणी ठेवूया वर. एक 2 मिनटं ठेवूया. आता आपली 2 मिनटं झाली आहेत. आपण झाकण काढूया आणि हे जे बटाटा आपण घेतलं होतं ते ह्यात टाकून देऊया आणि पुन्हा एकदा हलवून घेऊ. ह्यात आपण 1 चमचा मीठ टाकून घेऊया आणि परत हलवूया एकदा आणि पुन्हा झाकून ठेवूया एक 5 मिनटं. आता आपण बघूया आपलं चिकन कसं काय शिजले ते. बघा, ह्याला पाणी सुटले म्हणजे आता ह्यातच हे शिजणार. आता आपण ह्याच्यात टोमॅटो टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊ. आता आपण अजून 2 मिनिटं हे असंच ठेवून देऊया. आता ग्रेव्हीसाठी आपण हे भाजलेलं वाटण, लसूण, कांदा, मिरची, आलं ही पेस्ट आणि हे खोबरं भाजून वाटलेलं, घरगुती आगरी मसाला 1 चमचा, काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला. आपली कढई तापली आहे. आपण त्यात ग्रेव्हीसाठी तेल घालूया. आपल्याला तेल जरा बरं घ्यावं लागेल. अजून थोडंसं मी घेते, अर्धा चमचा. आता आपण हा मसाला वाटलेली लसूण, मिरची आणि कांदा हे वाटण टाकून घेऊ आधी. आता आपलं हे वाटण थोडंसं भाजलं आहे. आपण ह्यात खोबरं टाकूया. हे आपलं आता चांगल्यापैकी मिक्स झाले. आता आपण ह्यात हा घरगुती आगरी मसाला टाकून घेऊया. त्याच्यानंतर ही काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, हे चांगलं आपण भाजून घेऊया ह्याला तेल सुटेपर्यंत. आपल्या मसाल्याला आता बऱ्यापैकी तेल सुटलं आहे, म्हणजे आपला मसाला आता तयार आहे. आता ह्यात आपण चिकन टाकून देऊया. आता आपलं हे चिकन शिजलं आहे. आता हे आपण ह्यात टाकून देऊया ग्रेव्हीत. आता आपण ह्याला चांगल्यापैकी मिक्स करून घेऊया. आपलं चिकन हे तयार आहे. आता आपलं हे चिकन तयार आहे. आपण ह्यात गरम मसाला घालून घेऊया. हा अर्धा चमचा मी गरम मसाला घेतला होता. आणि परत पुन्हा मिक्स करून घेऊया. पूर्ण घरभर आपल्या मस्त सुगंध सुटला आहे चिकनचा. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि वरून कोथिंबीर टाकून घेऊया. आता आपली ही भाजी तयार आहे. आपण वाढून घेऊया. आपलं हे चिकन तयार आहे. आपण हे भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकतो.